ड्युटीवरून घरी जाताना एका पोलीस कर्मचाऱ्यावर काळाने घाला घातला. गाडीवरून जाताना पतंगाचा मांजा गळ्याला लागल्याने गळा चिरून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुढे सविस्तर घटना पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सुरेश जाधव असं ह्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. हे घडलं असं की सुरेश जाधव हे दिंडोशी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असून ते ड्युटी संपल्यानंतर घरी निघाले. वरळी येथे त्यांचे निवासस्थान आहे. साडेतीन वाजताच्या सुमारास सांताक्रूझमधील वाकोला ब्रिज या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या वाटेत पतंगाचा मांजा होता. तो त्यांना दिसला नाही, त्यामुळे त्यांनी दुचाकी थेट पुढे नेली. यात मांजा त्यांच्या गळ्याला लागला. अचानक गळ्याला लागलेल्या मांजाने त्यांचा गळा चिरला. यामुळे गळा चिरल्याने ते गंभीर जखमी झाले. यानंतर त्यांना सायन येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथे नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. त्यानंतर ही घटना त्यांच्या नातेवाईकांना कळवण्यात आली. त्यांनी त्वरित रुग्णालयात धाव घेतली. त्यांची परिस्थिती पाहताच त्यांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. दरम्यान घटनेची माहिती कळताच सायन रुग्णालयात खेरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हजर झाले होते. त्यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.